आज आपण बनवतोय गावरान पद्धतीचं झणझणीत मुगाचं कालवण, तेही अगदी 15 मिनिटांमध्ये. भाजीला काही नसेल तेव्हा असं तुम्ही मुगाची भाजी बनवू शकतात. घरामध्ये कोणाला विचारलं भाजी काय बनवायची, काही कर म्हणतात. 4 जणांचे 4 पदार्थ असतात, हे बनव ते बनव. त्यापेक्षा जेव्हा भाजी नसेल तेव्हा असं ना मुगाची भाजी बनवायची, सर्वांना खूप खूप आवडेल एवढी भन्नाट चवीची ही मुगाची रस्सा भाजी तयार होते. तर चला आपण सुद्धा बनवायला सुरुवात करूया. एकदम सोप्या पद्धतीने, कोणतीही याच्यामध्ये जास्त मेहनत नाही आहे, वाटण करायचं नाही आहे, तरीसुद्धा एकदम चविष्ट अशी मुगाची ही भाजी होते. आणि तुम्ही पाहू शकतात किती भारी झाली आहे. गरमागरम चपाती भाकरी भातासोबत अप्रतिम लागते. तुम्ही कशासोबतही खाऊ शकतात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मूग लागणार आहे, तर इथे मी 1 वाटी मूग घेतलेत. तर हे काळे आणि हिरवे असे मिक्स मूग आहेत, दोन प्रकारचे असतात, फक्त हिरवेसुद्धा असतात किंवा फक्त असे काळे हिरवे मिक्स असतात. तर मी आणतानाच पॅकेटमध्ये हे असे होते, मी मिक्स केलेले नाही आहेत दोन्ही, हे असतानाच असे होते. तर हे मूग आता आपल्याला भाजून घ्यायचे. तर 1 वाटी मूग घेतलेत, त्यामध्ये खडे वगैरे आहेत की नाही ते पाहायचे. मुगामध्ये म्हणजे कडधान्यांमध्ये काही वेळेस असं होतं की खडा असतो आणि त्याच्या कलरमुळे तो दिसत नाही, तर व्यवस्थित बघून घ्यायचं. आता आपण हे मूग भाजून घेऊया. तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि 3 ते 4 मिनिट हे मूग चांगले खमंग भाजायचे. आता मुगाचा कलर असा असल्यामुळे समजत नाही की ते मूग भाजलेत की नाही. तर जेव्हा सुगंध येईल ना मुगाचा तेव्हा समजून जायचं की मूग चांगले भाजलेत आणि काळे चट्टेसुद्धा पडतात, त्यावेळेसुद्धा समजतं की मूग आपले चांगले भाजलेले आहेत. तर हे पहा, तुम्हाला जवळून दाखवते मी, असे छोटे छोटे ना काळे चट्टे पडतात तेव्हा समजायचे की मूग चांगले भाजलेत आणि सुगंधसुद्धा खूप छान येतो मुगाचा. खमंग असे मूग आपले भाजून झालेत. आता प्लेटमध्ये हे मूग आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण हिरवी मिरची भाजून घेऊया. तर मी ते 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेत आणि त्यासुद्धा काळे डाग पडेपर्यंत हिरव्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या, म्हणजे कालवण चरचरीत लागत नाही, तिखट असं जास्त लागत नाही, खूप छान भाजी होते. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. 1 वाटी मुगासाठी मी ते 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेत आणि या मिरच्या तिखट आहेत. अशा मिरच्या भाजून घ्यायच्या काळे डाग पडेपर्यंत. मी तुम्हाला जवळून दाखवते. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या मिरच्या भाजल्या ना भाजीला चवसुद्धा खूप चांगले लागते, मिरचट मिरचट अशी भाजी लागत नाही. आता याच्यामध्ये भरपूर सारा लसूण टाकायचा आणि मिरच्या थंड झाल्या की जाडसर ठेचून घ्यायचं. तुम्ही मिक्सरमध्ये जाडसर मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून करू शकतात किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकतात. तर भरपूर लसूण टाकायचा म्हणजे भाजी एकच नंबर बनते. आता आपण जे मूग भाजून घेतले ते शिजायला ठेवूया. तोपर्यंत मिरचीसुद्धा थंड होते. तर मूग एक दोनदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर 1-1.5 ग्लास पाणी टाकायचं आणि मोठ्या गॅसवरती 4-5 शिट्ट्या करून घ्यायचे. काही वेळेस कडधान्य पटकन शिजतात तर काहींना वेळ लागतो. तुम्हीसुद्धा मूग जर 4 शिट्ट्यामध्ये शिजले नाही तर थोडंसं आणखीन गरम पाणी टाकायचं, अर्धा एक पेला, आणि परत एक शिट्टी करून घ्यायची, म्हणजे मूग चांगले मऊसूद शिजले जातात. तर मूग आपण शिजायला ठेवूया.
तर आपले इथे मूगसुद्धा शिजून झालेत. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊयात. तर कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकायचं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी छान फुटू द्यायची. तर इथे कुकरसुद्धा थंड झाला आहे. मी कुकरचं झाकण काढून घेतले. तुम्हाला जवळून दाखवते किती छान मऊसूद असे 5 शिट्टीमध्ये हे मूग शिजलेले आहेत. तर असे हे मऊसूद शिजवून घ्यायचे. तर हे पहा, छान हे फुटेपर्यंत मूग शिजलेत, दाबायची सुद्धा गरज नाही, व्यवस्थित ते मऊ शिजलेत. तर मोहरी तडतडली की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊया आणि आपण जे लसूण आणि मिरचीचं जाडसर वाटण करून घेतले ते याच्यामध्ये टाकून ते सुद्धा परतवून घेऊया. तर सर्व मिरचीचं वाटण मी तेलात टाकून घेतले. आता हे चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर लसूण आणि मिरची छान खमंग भाजायची. फोडणी चांगली बसली भाजीला की भाज्या अप्रतिम बनतात. आणि तुम्हाला जर हिरव्या मिरचीतली भाजी आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरूनसुद्धा ही भाजी अशी सेम बनवू शकतात. मूग शिजवून घ्यायचे आणि आपण जिथे हिरवी मिरची वापरली तिथे फक्त तुम्ही लाल तिखट टाकू शकतात. फोडणीला जिरे, मोहरी, कढीपत्ता, टमॅटो आणि लाल मिरची वगैरे असं मसाले टाकूनसुद्धा बनवू शकतात. तर मिरचीचं वाटण भाजून घेतलं, त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेतला आहे. आता याच्यामध्ये एक टमॅटो बारीक चिरून तोसुद्धा टाकून घेऊया. तर टमॅटो मी इथे फोडणीमध्ये टाकला आहे. तुम्ही हवं तर मूग शिजतानासुद्धा टमॅटो टाकू शकतात. आता टमॅटोसुद्धा थोड्या वेळासाठी आपण परतवून घेऊया. मस्त एकदम भारी खमंग असा फोडणीचा सुगंध येतोय. तर सर्व वाटण चांगलं भाजूया. तर आपण ना इथे साईडला मूगसुद्धा थोडेसे मॅश करून घेऊया, म्हणजे आपली भाजी दाटसर होईल. तर मी मूग मॅश करून घेतलेत. आता साईडलाच पाणी गरम करायला ठेवायचे आपल्याला आणि आपण हे मुगाचे कालवण बनवतोय. अगदी आपल्याला भात, चपाती, भाकरीसोबत खाता येईल असं आपण थोडासा रस्सा बनवणार आहोत. तर फोडणीमध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता, जसं की गरम मसाला असेल, किचन किंग मसाला किंवा मॅगी मसाला, जो मसाला तुम्ही वापरत असाल तो टाकू शकतात. सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आपलं पाणीसुद्धा गरम झाले, ते मी मुगामध्ये टाकून घेतले आणि सर्व एकजीव करून घेतले. तर मूग व्यवस्थित मूग आणि पाणी चांगलं मिक्स केले. आता फोडणीमध्ये हे मूग टाकून घेऊया. आता फोडणीमध्ये 1 चमचा मूग मी टाकून घेतले. सर्व जर एकदम कुकरमधून टाकलं तर अंगावर फोडणीचं तेल ओढण्याची शक्यता असते, कारण फोडणी गरम असते. त्यामुळे अगोदर थोडंसं मिश्रण टाकायचं, म्हणजे त्याचं टेम्परेचर थोडं कमी होतं आणि राहिलेलं सर्व मग आपण आता इथे मूग टाकून घेतलेत. तर तुम्हाला किती रस्सा भाजी बनवायची त्यानुसार याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे. तर खूप पातळ नाही किंवा खूप घट्टही नाही, मीडियम असं आपण हे मुगाचं कालवण करतोय.
आता कमी गॅसवरती आपण 3-4 मिनिट हे शिजवून घेऊया. तसं तर मूग आपले शिजलेले आहेत, जास्त वेळ आता शिजवण्याची गरज नाही. फक्त 3-4 मिनिट याला उकळी काढून घेऊया. सगळ्यात शेवटी आपण चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. आणि आता 3 ते 4 मिनिट आपण हे मुगाचं कालवण शिजवून घेऊया. एकदम भारी झालेलं आहे. घरभर मुगाच्या कालवणाचा सुगंध पसरलेला आहे. खरंच एकच नंबर हे कालवण होतं. तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा केव्हा असं बनवलं नसेल तर. तर हे पहा, आता तुम्हाला जर रस्सा असाच हवा असेल तर तुम्ही असं बनवू शकतात, पण मी याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. त्यामुळे काय होतं की भाजीला थोडासा दाटसरपणा येतो आणि खायलासुद्धा भाजी छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट टाकू शकतात, नसेल आवडत नाही टाकला तरीसुद्धा चालेल. तर मोठा चमचा आहे, पोहे खायच्या चमच्याने म्हणाल तर 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतले. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. यामुळे कालवणाला थोडासा दाटसरपणा येतो आणि कालवणसुद्धा चवीला चांगलं लागतं. आता हे सगळं चांगलं मिक्स केलेलं आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट टाकायचा नसेल तर व्यवस्थित मूग मऊसूद शिजवून घ्या आणि चांगले मॅश करून घ्या. त्यामुळे काय होईल की मुगाचं कालवण दाटसर होईल, एक थिकनेस त्याला चांगली येईल. आणि काही भाज्या अशा असतात की जेवढ्या साध्या सिंपल पद्धतीने बनवल ना तेवढ्या एकदम भारी बनतात. तर आपलीसुद्धा मुगाची भाजी इथे बनवून तयार झाली आहे. मी इथे बाउलमध्ये सर्व भाजी काढून घेतले, पाहू शकतात किती भारी दिसते. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा आणि कशी वाटली ही रेसिपी ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि रोज रोज अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअरसुद्धा करा आणि अशाच रोज रोज घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपी पाहत राहा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अगदी सुगंधाने शेजारच्या ताई म्हणतात आज चमचमीत झणझणीत मसाला वांगं बनवलं वाटतं, एवढं भन्नाट चवीचं हे मसाला वांगं बनतं. तर चला वेगळ्या पद्धतीचं आपण मसाला वांगं बनवूया. आज आपण बनवतोय झणझणीत चमचमीत मसाला वांगं, तेही एकदम सोप्यात सोपं. तर हे वांगं जर अशा पद्धतीने तुम्ही बनवून खाल्लं ना, तुम्हाला लग्नामध्ये किंवा पंक्तीत कोणत्याही कार्यक्रमात मसाला वांगं बनवतात ना तसंच खाल्ल्यासारखं सेम वाटणार आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने हे वांगं बनवतोय. तुम्ही असं वांगं केव्हा बनवलेलं का नक्की सांगा. त्यासाठी आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे आहे. ताजे फ्रेश वांगे घ्यायचे, त्याचे काटे आणि थोडासा देठ कट करून घ्यायचे आणि नंतर स्वच्छ वांगे धुवून घ्यायचे. 9-10 लसूण पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा हे सुद्धा आपल्याला फ्रेश ताजं जाडसर कुटून घ्यायचे. तर मी ते वांग्याचे देठ आणि काटे काढून घेतलेत. तर हे पहा, एकदम ताजे कोवळे फ्रेश वांगे घेतलेत. आता आपण याला कापून घेऊया. तर तुमच्याकडे वेळ असेल म्हणजे फोडणी देण्यासाठी तर वांगे कापल्यानंतर मिठाच्या पाण्यात टाकू शकतात. मी लगेचच तेलामध्ये हे वांगे टाकणार आहे, त्यामुळे मी पाण्यात वगैरे ठेवलेलं नाही. तर वांगे कट करून घ्यायचे. जसं आपण पातळ कालवण बनवण्यासाठी, रस्सा बनवण्यासाठी वांगं कट करतो, सेम तशाच पद्धतीने एका वांग्याचे 4 भाग करायचे आणि थोडं थोडं कट करायचं, पूर्ण वांगं कट करून घ्यायचं नाही. तर अशा पद्धतीने किडकं वगैरे आहे का ते पाहायचं. तर वांगे सर्व मी इथे कापून घेतलेत. तर आपले वांगे इथे कट करून झालेत. आता आपण लगेचच फोडणी करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतले. आता आपण याच्यामध्ये वांगे टाकून घेऊया. आता आपण 2 मिनिट कमी गॅसवरती हे वांगे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. असे वांगे फ्राय केल्यामुळे वांग्याची चव डबल होते आणि वांग्याची भाजी चवीला एकदम भारी बनते. तर 2 मिनिट काळे डाग पडेपर्यंत आपण हे वांगे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर थोड्या वेळ मी वांगे चांगले फ्राय करून घेतलेत आणि अलटीपलटी करून सर्व बाजूने हे वांगे चांगले फ्राय झालेत. आता आपण ताटामध्ये हे वांगे काढून घेऊया. आणि हे पहा, खूप छान याला काळे डाग पडलेत. असे वांगे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आणि लगेचच ताटात काढून घेऊया. तर अशा पद्धतीचं आपल्याला वांगं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर सर्व वांगे मी इथे फ्राय करून घेतलेत. आता राहिलेल्या तेलामध्ये कमी तेल असेल तर थोडंसं तेल टाकायचे, जास्त वाटत असेल तर कमी करायचे. आता इथे आपण चमचमीत मसाला वांगं बनवतोय, त्यामुळे मी आणखी थोडंसं तेल त्याच्यामध्ये ॲड केलं आहे, कारण हा मसाला भातासोबत खायला खूप छान लागतो आणि चमचमीत म्हटलं की थोडासा मसाला तेलकट तर पाहिजेच. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही तेल कमी जास्त करू शकतात. आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरेसुद्धा चांगले फुललेले आहेत. आपण जे आलं लसूण जाडसर ठेचून घेतले ते टाकून घेऊया. आणि पॅकेटमधली आलं लसूणची पेस्ट न वापरता मी तर सांगेन की तुम्ही ताजी फ्रेश बनवून पहा आणि मग टाका. खूप छान त्याची टेस्ट उतरते, चव उतरते. तर थोड्या वेळ आलं लसूणची पेस्ट चांगली परतवून घेतली. याचा कच्चेपणा कमी झाला की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊया. तर सर्व कांदा मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर 2 बारीक चिरून कांदे वापरू शकतात. मी ते 6 वांग्यासाठी एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला आहे. आता कांदा, आलं, लसूण सर्व चांगलं परतवून घेऊया. तर कांद्याचा हलका फुलका कलर चेंज होईपर्यंत, कांदा मऊ होईपर्यंत आपण परतवून घेतला आहे. त्यासोबतच आलं लसूणसुद्धा चांगलं भाजून झाले आणि मस्त सुगंध येतोय. तर पाहू शकतात कांद्याचा कलर चेंज झाला आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेऊया.
बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेतला आहे. थोड्या वेळासाठी टोमॅटोसुद्धा परतवून घेऊया आणि लगेच याच्यामध्ये मसालेसुद्धा टाकायचे आहेत. मीठ व मसाले टाकल्यामुळे टोमॅटो लगेचच मऊ होतो आणि चांगला शिजलासुद्धा जातो. तर टोमॅटो परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर आपण पातळ भाजी बनवत नाही, सुकी भाजी म्हणजेच मसाला वांगं बनवतोय त्या अंदाजाने त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. पाव चमचा हळद टाकून घेतली, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा सब्जी मसाला. तुमच्याकडे गरम मसाला किंवा कोणताही मसाला असेल तर टाकू शकतात. 2 चमचे छोटे चटणी टाकून घेतली आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मसाला कमी जास्त करू शकतात. आता हे एकजीव होईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचे. तर मोठ्या कार्यक्रमामध्ये, लग्नामध्ये किंवा कोणताही कार्यक्रम असेल त्या पंक्तीमध्ये पहा, मसाला वांगं असेल ना, तर आता एवढ्या क्वांटिटीमध्ये जेवण बनवायचे, वांग्याची भाजी बनवायची, तर ते प्रत्येक वांग्यामध्ये मसाला भरत नाहीत, डायरेक्टली अशा पद्धतीनेच करतात. त्यामुळेच ती वांग्याला चव खूप छान येते. अगोदर वांगे वगैरे तळून घेतात आणि नंतर असा मसाला बनवून त्यामध्ये हे वांगे टाकून शिजवून घेतात. तर आता आपलं हे सर्व मसाला परतवून झाला आहे. याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचे, गार पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही आहे. थोडंसं पाणी टाकले म्हणजे आपले मसालेसुद्धा करपणार नाही आणि टोमॅटो कांदा सर्व पटकन मऊ होईल, शिजेल आणि मसालासुद्धा चांगला दाटसर होईल. तर थोडंसं पाणी टाकून याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि 1 मिनिटभरासाठी हा मसाला चांगला शिजवून घेऊया. म्हणजे टोमॅटोसुद्धा वितळला जाईल आणि मसाला चांगला बनेल. तर थोड्या वेळाने आपण झाकण उघडून पाहूया. तर तुम्हाला दिसत असेल मस्त तेल सुटलेलं आहे आणि मसाला आपला चांगला शिजलेला आहे, टोमॅटोसुद्धा मऊ झाला आहे. आता आपण चमच्याने हा मसाला मिक्स करून घेऊया आणि चमच्याने थोडासा टोमॅटो कांदा सर्व हा मसाला थोडासा मॅश करून घ्यायचा. म्हणजे टोमॅटो आहे तो असा अखंड दिसणार नाही, मऊ झाला आहे त्यामुळे पटकन तो मॅशसुद्धा होतो. सर्व मसाला मी थोडा असा मिक्स करून घेतला आहे, व्यवस्थित मॅश केला आहे. तर आपला इथे मसाला बनवून तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर मला जाडसर शेंगदाण्याचा कूट आवडतो, त्यामुळे मी ते जाडसर शेंगदाण्याचा कूट वापरला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बारीक शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता. तर इथे मी 4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. आता आपण हे सर्व चांगलं परतवून घेऊया, म्हणजेच मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला भाजीमध्ये गरम पाणी टाकायचे, त्यामुळे बाजूला गरम पाणीसुद्धा करून घ्यायचे. गार पाणी टाकलं तर सर्व भाजीची चव बिघडते, त्यामुळे गरमच पाणी आपल्याला इथे वापरायचे. परतवून घेतलेले वांगे या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आणि 1 मिनिटभर चांगलं हे परतवून घ्यायचे. असं परतवून घेतल्यामुळे मसाला वांग्यामध्ये आतपर्यंत चांगला मुरला जातो आणि चवीलासुद्धा वांगं फिकं लागत नाही. खूप चविष्ट हे मसाला वांगं बनतं. वांग्यामध्ये मसाला न भरता आपण वेगळ्या पद्धतीचं हे मसाला वांगं बनवलेलं आहे.
आता हे सर्व परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचे. तर वांगे शिजण्यापुरतं याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि हे सर्व चांगलं मिक्स करायचे. तुम्हाला खूप ड्राय वांगं हवं असेल तर अगदी थोडं पाणी टाकायचं, फक्त वांगे शिजण्यापुरतं, म्हणजे मसाला सर्व शिजून ते वांगं मसाला सुकं बनेल. आणि जरासं ओलसर हवं असेल तर त्या अंदाजानेच पाणी टाकायचे. आता कमी गॅस करूया. झाकण ठेवले कढईवरती आणि कमी गॅसवरती 2-3 मिनिट हे वांगं शिजवून घेऊया. 2-3 मिनिटांनी झाकण उघडून घ्यायचे आणि परत ही वांगी मसाला मिक्स करून घ्यायचे. तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे. काय होतं की शेंगदाण्याचा कूट बरेच वेळेस असं होतं की तळाशी चिटकून बसतो आणि पातळ रस्सा वरती राहतो, त्यामुळे अधूनमधून हलवून घ्यायचे. तर आता परत एकदा आपण याच्यावरती झाकण ठेवले आणि परत आणखी 3-4 मिनिट हे वांगं चांगलं शिजवून घेतले. तर अधूनमधून 1 ते 2 वेळा हे वांगं हलवून घ्यायचे आणि चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. पंक्तीमधील जेव्हा आपण वांगं खातो तेव्हा पहा खूप मऊ ते शिजलेलं असतं, तसंच हे वांगं आपल्याला मऊसूद शिजवून घ्यायचे. सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायचे. तर अशा पद्धतीचं आपलं वांगं शिजून तयार झाले आणि मी थोडंसं असं हे मसाला वांगं ओलसर ठेवले, जेणेकरून भाकरी, चपाती, भातासोबत खाता येईल. तुम्ही आणखीन 2-3 मिनिट हे वांगं असंच शिजवून घेऊ शकतात, म्हणजे मसाला आणखीन ड्राय होणार आहे. तर झटपट चमचमीत झणझणीत मसाला वांगं बनवून तयार आहे. जेवणाच्या पंक्तीत जसं सेम मसाला वांगं बनवतो सेम तशाच चवीचं आपलं इथे हे वांगं बनवून तयार आहे. आहे की नाही बनवायला एकदम सोपं. तुम्ही जर अशा पद्धतीचं किंवा वांगं बनवलं नसेल तर नक्की एकदा करून पहा आणि कसं झालेलं हे सांगायला मात्र विसरू नका. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आता गॅस बंद करून घेतला आहे आणि मी ही भाजी सर्व प्लेटमध्ये काढून घेतली आहे. तुम्ही भाकरी, चपाती, भातासोबत कशासोबतही खाऊ शकतात. अप्रतिम लागते चवीला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील एवढी भन्नाट चवीची ही वांग्याची भाजी बनते. तर माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि इथून पुढे अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण रोज शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा अपलोड करत असतो, त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.